शाश्वत जलव्यवस्थापनासाठी शिवाजी विद्यापीठानं पुढाकार घेतलाय. विद्यापीठाच्या शिक्षक, संशोधक आणि विद्यार्थ्यांचं योगदान घेऊन जलसंपदा विभागाच्या सहकार्यानं जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस साजरा केला जातोय. कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी यावेळी जलप्रश्नांवर संशोधन आणि अंमलबजावणी यांचा मेळ साधण्याचा संकल्प व्यक्त केला. शाश्वत जलव्यवस्थापनासाठी विद्यापीठातील शिक्षक, संशोधक आणि विद्यार्थी जलसंपदा विभागासोबत नेहमीच सहकार्य करतील, असं मत शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी व्यक्त केलं. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर आणि महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस अंतर्गत संवाद आणि कृती कार्यक्रमात ते उद्घाटन प्रसंगी बोलत होते. कुलगुरूंनी विद्यापीठ परिसरात आठशे पन्नास एकरात पावसाचं पाणी अडवून तयार केलेल्या जलप्रकल्पाची माहिती देत संशोधन आणि प्रत्यक्ष अनुभव यांचा मेळ आवश्यक असल्याचं सांगितलं. कार्यक्रमात अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांनी पाण्याच्या अतिवापरामुळे जमिनीची होत असलेली हानी, पाण्याच्या नियोजनाची गरज आणि शंभर टक्के सिंचन क्षेत्र वाढीचं उद्दिष्ट मांडलं. भूगोल विभागाचे प्रमुख डॉक्टर सचिन पन्हाळकर यांनी भूस्थानिक तंत्रज्ञानाच्या आधारे जलव्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन केलं. डॉक्टर आसावरी जाधव यांनी शाश्वत व्यवस्थापनावर तर प्रशांत पाटील यांनी ठिबक सिंचनाच्या महत्त्वावर भर दिलाय. कार्यक्रमात पाटबंधारे विभागातील अधिकारी, विद्यापीठातील शिक्षक, विद्यार्थी आणि शेतकरी प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.